नमस्कार छोट्या बालमित्रांनो, kidiography या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला मराठी स्वरांचे इंग्रजी लिखाण कसे करायचे ते सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अ, अ साठी काय येणार बरं? ए, बरोबर. आ, आ साठी ए, ए, बरोबर. ई, ई साठी येणार आय. दुसऱ्या ई साठी ई, ई, बरोबर. उ, उ साठी यू येणार. दुसऱ्या उ साठी ओ, ओ, बरोबर. ए, ए साठी ई येणार. दुसऱ्या ए साठी काय येणार बरं? ए, आय, बरोबर. ओ, ओ साठी ओ येणार, बरोबर. औ, औ साठी काय येणार बरं? ए, यू. अम, अम साठी ए, एन. आहा, आहासाठी ए, एच, बरोबर. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका.